ए स्नेहल, स्नेहल, या पोरीला पन्नास वेळा आवाज द्या, ही करती तरी काय घरात काय माहिती. चार वेळा माणसाने आवाज दिला इकडे ये, इकडे ये. हा नाही म्हणून नाही. स्नेहल,
काय?
अगं तुला म्हणलं मला पाणी आणून दे, मला पीठ मळायचे अजून भाकरीला. एक तर चूल पेटायच्या नावाने शिमगा.
हा धरा पाणी. अजून काय लागतंय?
पन्नास वेळा आवाज द्यायचा का तुला? पाणी आणून दे. तास लावला तू पाणी आणून द्यायला, माहिती चूल विजली तवर.
म्हणजे पाणी मीच द्यायचं, पीठ मीच मळायचं, इथं मीच आणून द्यायची, चुल मीच पेटवायची. मलाच नाही का चपातीन भाकरी करता येत?
अरे एक तर तुझी मदत करते तर करते, वरून तुझ्या उलट्या बॉम्ब आहे का ग? मी नाही तर चालले होते माझा डबा करून पोराचा, मला नव्हती गरज सगळं उरकत बसायची.
मग तुम्हाला नाही का खायला लागत तर मला एकटीला लागतं सगळं मीच.
काय मा माझे हात नाही मोडले, मी तिकडे जाऊन करीन. काय माझं अडलं नाही इकडं करायचं, पण म्हणलं तुझी तेवढीच मदत होईल, कधीतरी खाशीन माझ्या हातचं.
मग खायला नुसतं तिथं थापायचंय बसून, ते बी नीट जमाना त्याला पण हे दे आणून ते दे आणून.
एवढं अवघड आहे.
मी काय बसले होते का?
लगेच झिजली तू. काय बघायचं तुझं? तुला तसंही काम होत नाही आणि असंही काम होत नाही. मदत करा तरी याला किंमत नाही, नाही करा तरी किंमत नाही.
मी दहा मिनिटं उशिरा नाही उठले तर लगेच भनभन चालू सगळ्यांचीच.
हा मग लवकर उठावं, एवढं उशीर असतं काय? आमचा निम्मा स्वयंपाक झाला होता, तू उठूस तर.
मग रात्री माझ्या पोराला उलट्या झाल्या तेव्हा का नाही उठल्या?
काय उठायचं,
तेव्हा तिकडं तोंड करून झोपायचं नवऱ्याकडं.
काय उठायचं त्या पोराला दुखल्यावरती? तू मोठी बोंब पाडती उठून माझ्या पोराला दुखल्यावरती.
का बरं
लागली मला सांगायला.
बाई?
काय करते बाईन बुई, काय नको सांगू मला.
म्हणजे फक्त मी आयते शेंगदाणे फ्रीज मध्ये फोडून ठेवले होते, ते बी गावारला टाकले. मला परत शेंगदाणे फोडून परत भाजी करावं लागली, ते नाही दिसलं.
आता मला नव्हते माहिती तू फोडले का आईनी फोडले का मला आई ते ठेवून फोडले.
हम्म जाऊ दे, तेवढं तरी कशाला भाकरी करता, माझी मीच करते ना.
आता उगा आईला खायची म्हणून करते. आई रोज कच्च्या खात असन, कधीतरी चांगल्या चुंगल्या खाईन म्हणून केली, नाही तर मला काय हाऊस नव्हती तुझा स्वयंपाक करायची.
पण ते चूल भुकू भुकूच चालली फार.
मग मला रोज सवय नाही तुझ्यासारखी चुलीवर करायची आणि दिवस इथंच घालवायचा.
त्यासाठी म्हणते घरी येत जा.
हा घरी येत जा, तू अशी किरकिर ऐकत जा घरी येऊन. तुला केलं तरी उपकार नाही, नाही केलं तरी उपकार नाही. लागली सांगायला घरी येत जा, कशाला येत जा काय माहिती. माणूस एक दिवस घरी आलं तर रोज याची भुनभुन.
नाही मग आपल्या आपल्या हाताने घ्यायचं ना उठून, दुसऱ्या कशाला अवलंबून बसायचं.
किती आवतो भाऊ केला पण तू फक्त तुला पाणी आणून दे म्हणलं होतं, बाकी काहीच नव्हतं. किती पुढचं उरकलं.
मग हळू बोलायचं, हळू बोलायचं, मग जोरात ओरडायची गरज नाही माझ्यावर रुबाब करायची.
हळू आवाज देऊन आपल्याला आयुष्यात कधी ऐकू गेले का आपण? सदा कानात बहिरे. नवरा बोलतो काय चुकीचं नाही बोलत तुझा.
मग मी काय मोबाईल बघत होते का? मी पण आवरतच होते ना.
मला नाही माहिती आता मोबाईल बघती काय बघती.
मग येऊन बघायचं होतं आतमध्ये.
हातातलं काम सोडते आणि तुझ्यावर राखण राहते मी आता.
मग आपलं आपलं घ्यायचं ना.
काय बघायचं मला काय माहिती तू झिजशील.
हम्म एवढं बोललं म्हणजे झालं.
हम्म झालं.
आता इथं ढीग लावायचा आणि निघायचं बोंबलं.
मग उरकून दिलेलं बाकीच नाही दिसत का तुला? ढीग लावायचा आणि निघायचं.
काय आई तर येतात आपल्याले.
हा मग.
मग म्हणायचं मीच केला चपात्या, मीच केला भाकरी, मी अजून काय काय आवरू.
हा मग केलंयच मी. मी काय खो- खोटं बोलते का काय?
कसं आहे तर घेऊन.
काय आयतं दिलं बाई? एक ता पाण्यास तांब्या आणून दिलाय, त्याच्यावर काय दिलंय आयतं?
पीठ मीच मळलं.